मित्रांनो, तुम्हाला असे कैक लोक दिसत असतील जे त्यांच्या म्हातारपणापर्यंत मेहनत करत राहतात, पण स्वतःचे आयुष्य उत्कृष्ट नाही बनू शकत. ना त्यांच्याजवळ स्वतःचे घर असते आणि नाही ते फायनान्शियली स्टेबल असतात आणि नाही त्यांच्या आयुष्यावर त्यांचे कुठले कंट्रोल असते. तेच असे कित्येक लोक असतात जे खूप कमी वयात त्यांच्या आयुष्यात खूप गोष्टी मिळवतात आणि त्यांच्या आयुष्यावर त्यांचा पूर्ण कंट्रोल असतो. हे ते लोक असतात ज्यांना त्यांच्या तरुणपणातच अशा काही गोष्टी माहीत असतात ज्या अपयशी लोकांना माहीत नसतात. आणि ह्या व्हिडिओमार्फत माझा हाच प्रयत्न आहे की मी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगू शकेल ज्या अपयशी लोकांना माहीत नसतात आणि जरी त्यांना माहीतही असेल तरी ते या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात, ज्यामुळे ते कधीही पुढे जात नाहीत. त्यांचे पूर्ण आयुष्य हे अडचणींमध्येच निघून जाते. तर आता आपण कोणताही वेळ वाया न घालवता डायरेक्ट येऊया आपल्या व्हिडिओच्या सर्वात पहिल्या गोष्टीवर, आणि ती ही आहे की फक्त पॉझिटिव्ह लोकांसोबतच मैत्री केली पाहिजे. मित्रांसोबत फिरणे आणि नवीन लोकांना भेटणे हे सर्वांनाच आवडते आणि तरुण वयात तर या गोष्टी खूपच जास्त आवडतात. पण जर तुम्ही यात काही चुकी केली तर होऊ शकते की तुम्ही एखाद्या अशा व्यक्तीसोबत जोडले जाऊ शकता जे तुमचे आयुष्य बर्बाद करून टाकतील. ते कसे? जिम रॉन बोलले होते की तुम्ही ज्या 5 लोकांसोबत उठता बसता बहुतेक करून त्यांच्याप्रमाणेच होऊन जाता. आणि जर तुम्हाला उंच उडायचे असेल तर गरुडासोबत राहावे लागेल, कबुतरांसोबत नाही. तुम्ही ती ओळ ऐकली आहे का की तुम्ही मला तुमचे मित्र सांगा आणि मी तुम्हाला तुमचे भविष्य सांगेल. जर तुम्ही नेहमी अशा लोकांसोबत राहाल जे प्रत्येक संधीमध्ये अडचण शोधून काढतात, जे नेहमी कारणे देत असतात, तर तुम्ही सुद्धा त्यांच्यासारखेच बनून जातात. पण जर तुम्ही अशा लोकांसोबत राहाल जे अडचणीमध्ये संधी शोधून काढतात, जे कारणे नाही देत तर उलट कृती करून दाखवतात, तर तुम्ही सुद्धा आयुष्यात पुढे निघून जाल. त्यामुळे खूप काळजीपूर्वक आपल्या आजूबाजूचे वातावरण निवडा. अशा लोकांसोबत राहा जे तुमच्यावर जळत नसतील, उलट तुम्हाला पुढे घेऊन जात असतील, तुम्हाला प्रेरित करत असतील आणि तुमच्या यशावर आनंदी होत असतील. नंबर 2, तुम्ही प्रत्येकाला खुश नाही करू शकत. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी काम करायला सुरुवात करणार ना, तर होऊ शकते की तुमचे बहीण भाऊ, तुमचे मित्र आणि कदाचित तुमच्या पालकांना सुद्धा चांगले नाही वाटणार आणि ते तुमचा विरोध करतील. पण जर तुम्ही त्यांना खुश करण्यासाठी असे निर्णय नाही घेणार की माझ्या पालकांना वाईट वाटले तर, माझे मित्र माझ्यावर रागावले तर, तर मग तुम्ही खूप मोठी चुकी करत आहात. बिल कॉस्बी बोलले होते की मला यशाचे सिक्रेट तर नाही माहीत, पण अपयशी होण्याचे सिक्रेट हे आहे की तुम्ही सर्वांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळेच नेहमी सर्वांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे. या जगात अजूनपर्यंत असा एकही माणूस नाही आला की ज्याच्यामुळे सर्व खुश असतील. कितीही चांगला व्यक्ती असू द्या, कोणी ना कोणी त्याच्यावर नाखुश हा असतोच.
नंबर 3, जितके जास्त होईल तितके शिकण्यावर भर द्या. ते का? खूप सोपं आहे. आयुष्यात पुढे जाण्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी माहीत असल्या पाहिजेत ज्या बहुतेक लोकांना माहीत नसतात. आणि नॉलेज मिळवण्याचा उत्तम मार्ग आहे की पहिलेच ज्या लोकांनी चांगले काम केले आहे त्यांचे म्हणणे ऐका, त्यांच्याकडून शिका. जसे की मी सुरुवातीला जिम रॉन यांचे वाक्य सांगितले की आपण आपल्या आजूबाजूच्या 5 लोकांचे सरासरी असतो. तर जरा विचार करा की तुम्ही जगातल्या सर्वात यशस्वी लोकांसोबत राहू शकले तर? तुम्हाला हे माहीत आहे का की हे शक्य आहे त्यांची पुस्तके वाचून? कारण की त्यांच्या पुस्तकात त्यांचे विचार असतात. जेव्हा तुम्हाला त्यांचे विचार समजतात तेव्हा तुमचे विचार बदलतात की अशा प्रकारे सुद्धा विचार केला जाऊ शकतो. त्यामुळेच पुस्तकांना ज्ञानाचा उत्कृष्ट भांडार बोलले जाते. म्हणून मी नेहमी सांगत असतो की पुस्तके वाचा. आपले शरीर हे आपण जे खातो त्याचे प्रतिबिंब असते आणि आपला मेंदू आपण जे वाचतो त्याचे प्रतिबिंब असते. त्यामुळे तुम्ही चांगले खाल्ले पाहिजे आणि चांगले वाचले पाहिजे. आणि वाचण्याचे तर इतके सारे फायदे आहेत की यावर वेगळ्या अशा कैक व्हिडिओ बनवल्या जाऊ शकतात. नंबर 4, कोणत्याही गोष्टीला कधीही गृहीत धरू नका. आपण नेहमी आपल्या जवळ असलेल्या गोष्टीला किंमत देत नाही. मग ते आरोग्य असो, कुटुंब असो, संधी असो किंवा मित्र असो. आपल्याला हे माहीत आहे की हे सर्व आज आहे पण कदाचित उद्या नसतील, तरीसुद्धा आपण त्यांची कदर करत नाही. तर ही गोष्ट नेहमी चांगल्या प्रकारे लक्षात ठेवा की यामधून तुमच्याजवळ जे पण काही असेल या गोष्टीची कोणतीच गॅरंटी नाही की ते उद्यासुद्धा तुमच्याजवळ असेल. आयुष्य हे एक सेकंदात बदलून जाते. त्यामुळे जे पण तुमच्याजवळ आहे त्याची कदर करा, म्हणजे तुम्हाला कधी पश्चाताप नाही होणार. नंबर 5, ही गोष्ट तुमच्या डोक्यातून पूर्णपणे काढून टाका की तुम्ही सर्वांना आवडणार. तुम्ही कधीही कोणाची पसंत बनू शकत नाही. तुम्हाला लोकांची पसंत बनण्यासाठी सर्व फॅशनेबल ट्रेंड वापरण्याची गरज नाही आहे. जर तुम्ही तसे काही करत असाल तर तुम्ही स्वतःचा स्वाभिमान गमावत आहात. तुम्हाला लोकांची पसंत बनण्यासाठी किंवा त्यांचा आदर मिळवण्यासाठी लेटेस्ट गॅजेट घेण्याची गरज नाही आहे. तर तो आधी माणूस बना. तुमचा ॲटिट्यूड असा असला पाहिजे की मी हा असा आहे, मला इतरांनी कोणी पसंत करावे यासाठी मला कोणत्या गॅजेटची गरज किंवा लेटेस्ट ट्रेंड फॉलो करण्याची गरज नाही आहे. मला काहीच फरक पडत नाही की लोक काय बोलतील. जेफ बेझोस हे ॲमेझॉनच्या मीटिंगमध्ये पायजमा घालून गेले होते. मार्क झुकरबर्ग हे फंड रेझरमध्ये हुडीज घालून जातात. यांना तीळ मात्र फरक नाही पडत की लोक काय बोलतील. हा असाच ॲटिट्यूड तुमचासुद्धा असला पाहिजे. भलेही तुम्ही त्यांचे इतके मोठे नाही आहेत, पण तरीही ॲटिट्यूड हा असाच असला पाहिजे. पण याचा अर्थ हा नाही आहे की तुम्ही घाणेरडे, मळके, फाटके कपडे घालावे आणि बोलावे की मला फरक नाही पडत. कपडे हे नेहमी स्वच्छ असलेच पाहिजेत.
नंबर 6, प्रश्न विचारा. जर तुम्हाला एखादी गोष्ट माहीत नाहीये तर मला माहीत नाही हे असे बोलायला घाबरण्याची गरज नाही. परफेक्ट बनण्याचे नाटक केल्याने कोणीच परफेक्ट बनत नाही. तर तुम्हाला सर्व काही माहीत आहे हे असे बोलण्याचे नाटक करणे बंद करा. जरी तुमचा प्रश्न हा मूर्खपणासारखा वाटत असेल पण तरीही विचारा. यामुळे तुमचेच नॉलेज वाढेल आणि तुम्ही पहिल्यापेक्षा अजून जास्त उत्कृष्ट बनाल. तसेच स्टीव्ह जॉबसुद्धा बोलले आहेत की stay hungry, stay foolish, stay hungry. म्हणजेच तुमच्याजवळ जे नॉलेज आहे त्यात कधीही समाधानी राहू नका. नॉलेजसाठी नेहमी भुकेलेले राहा. आणि स्टे फुलिश म्हणजे कधीही स्वतःला इतके हुशार नका समजू की मला सर्व काही येते किंवा मला सर्व काही माहीत आहे. नेहमी असेच समजून चला की मला काहीच येत नाही आणि मला अजून खूप शिकण्याची गरज आहे. तर या 6 गोष्टी तुम्हाला 20 वयाच्या आधी माहीत असल्या पाहिजेत. तर जर तुम्हाला या गोष्टी आवडल्या असतील तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या मित्रांना पण या गोष्टी समजाव्या तर तुम्ही ही व्हिडिओ त्यांच्यासोबत नक्की शेअर करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching. नमस्कार.